बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तरूणाचा खून करणाऱ्या प्रियकरासह पत्नीला अटक. पोलीस अधिक्षक डॉ. महेश्वर रेड्डी. जळगाव अमळनेर तालुक्यातील मंगरूळ येथील MIDC परिसरात तुषार चिंधू चौधरी वयवर्ष 37 राहणार मारवाड, तालुका अमळनेर, प्रताप मिल अमळनेर या तरुणाचा मृतदेह शुक्रवारी 6 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता आढळल्याने खळबळ उडाली होती. अनैतिक संबंधातून तरुणाचा खून केल्याची धक्कादायक बाब समोर आली. त्यानुसार पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे फरार झालेला संशयित आरोपी प्रियकर सागर चौधरी वयवर्ष 35 राहणार दोंडाईचा, जिल्हा धुळे आणि मयताची पत्नी पूजा तुषार चौधरी राहणार प्रताप मिल अमळनेर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज सकाळी अंदाजे 7:30 वाजता मंगरूळ येथे एका पुरुष इस्मांचा बॉडी इथं सापडलेल्या होत्या आणि लोकांकडनं माहिती पडल्यानंतर पोलीस तिथं पोहोचलेलं आहे आणि त्या बॉडीचं ओळख पटलेलं आहे. त्यांचं नाव आहे तुषार चिंदू चौधरी असं यांचं नाव आहे, जे माहिती इस्मांचा. आम्ही त्यांच्या घरच्या लोकांचा आम्ही संपर्क केलेला आहे. संपर्क केल्यानंतर त्यांच्या घरच्या लोकांचा फिर्यादीवरून अनोळखी माणसांनी त्यांना मर्डर केलेलं आहे असा आम्ही गुन्हा दाखल केले होते. आणि काल रात्री अंदाजे 9:30 वाजता घराच्या बाहेरून काहीतरी कामानिमित्त 10 मिनिटात येतो म्हणून सांगून बाहेर पडल्या होत्या आणि काल रात्रभर तर घरी आलेलं नाही आहे आणि आज सकाळी त्यांचा प्रेत सापडलं होत्या. आणि तिथे पूर्ण विषयावर आम्ही तपास चालू करत असताना म्हणजे एका माणसा जे धुळेमधलं दोंडाईचं राहणाऱ्या माणसं यांना मर्डर केलेलं आहे याविषयी आम्हाला खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. त्याचं नाव आहे सागर राजू चौधरी, वय 30 वर्ष. आणि ह्याचं अजूनही विचारपूसमध्ये, अधिक विचारपूसमध्ये ही माहिती पडलं की ही जे माहिती आहे त्यांचं वाईफ पूजा चौधरी ह्यांचं आणि सागर हे दोघांचं इलिसिट अफेअर होत्या. इलिसिट अफेअरमधून ह्या मर्डर झालेलं आहे असं माहिती पडलं.
सर, कशाने मर्डर केलेला आहे?
हेड इंजुरी आहे, म्हणजे नेमका कोणता वेपन वापरलेला आहे, दगड वापरला असं आम्हाला आता प्रथमदर्शनी समजतंय, पण अजूनही म्हणजे आत्ताच आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. नेमका कोणता वेपन वापरला आपल्याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये माहिती पडते.
सर, याच्यात आरोपी किती आहेत टोटल?
सध्या 2 आरोपी आहे. ते दोन्ही नाव आपल्याला आता सांगितलं होतं, सागर बापू चौधरी आणि पूजा चौधरी.
पूजा चौधरी त्यांची वाईफ.
पूजा चौधरी मैतांचा वाईफ आहे.